Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला तर मग दिवसाची सुरुवात करूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून. उद्योगी माणूस कधीच निर्धन नसतो. या सुंदर आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना, याचबरोबर ऐतिहासिक घटना आणि काही शोधकार्य याविषयीची माहिती सालाप्रमाणे घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 6 जूनच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात सुरू असलेले ऑपरेशन ब्लू स्टार आजच्या दिवशी संपले होते. भारतीय लष्करी दलाने फत्ते केलेली ही एक यशस्वी कामगिरी होती. चला तर मग यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1930 साली Gokhale Institute of Politics and Economics संस्थेची स्थापना करण्यात आली. 1674 साली मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचा स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करून त्यांनी छत्रपती ही उपाधी धारण केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या सोहळ्यासाठी 32 मण सोन्याचे सिंहासन बनवले गेले होते. शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले होते. सुमारे 11,000 ब्राह्मण आणि इतर लोक मिळून जवळपास लाखभर लोक रायगड या ठिकाणी जमले होते. या सोहळ्यासाठी 4,500 राजांना निमंत्रणे दिली गेली होती. राज्याभिषेक सोहळ्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शन केलं आणि 1.25 मण सोन्याची छत्री भवानी मातेस अर्पण केली. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक विधीसाठी गागा भट्टांनी स्वतः एक लहानसा ग्रंथच रायगडावर लिहून तयार केला. या ग्रंथाचं नाव होतं राज्याभिषेक प्रयोग. राज्याभिषेक विधी कसा करायचा, कोणकोणते धार्मिक संस्कार आणि समारंभ करावयाचे याची तपशीलवार माहिती गागा भट्टांनी अभ्यासली होती आणि त्यानुसारच धार्मिक विधीस प्रारंभ होणार होता. चला तर मग या महत्त्वाच्या घटनेनंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1969 साली VS Pange यांच्या शिफारशीनुसार रोजगार हमी योजनेची सुरुवात करण्यात आली. 1971 साली सोव्हिएत संघाने सोयूज 11चे प्रक्षेपण केले. सन 1999 साली भारतीय टेनिस खेळाडू लिएंडर पेस आणि महेश भूपती या पहिल्या भारतीय दुहेरी टेनिस स्पर्धेत भारतीय जोडीने टेनिसचा ग्रँडस्लॅम किताब आपल्या नावे केला. सन 2004 साली भारताच्या राष्ट्रपतींनी तमिळ भाषेला शास्त्रीय भाषेचा दर्जा दिला. आजच्याच दिवशी सन 1919 साली प्रसिद्ध भारतीय कवी, गीतकार आणि पटकथा लेखक राजेंद्र किशन यांचा जन्म झाला. 1891 साली भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित भारतीय कन्नड भाषिक लेखक, कवी, कथाकार, कादंबरीकार व साहित्यिक मास्ती व्यंकटेश अय्यंगार यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1901 साली इंडोनेशिया देशाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सुकार्नो यांचा जन्म झाला. 1976 साली अमेरिकन वंशीय ब्रिटिश पेट्रोल उद्योगपती जे पॉल गेटी यांचं निधन झालं. सन 2002 साली ख्यातनाम मराठी लेखिका, कवयित्री, अनुवादक व गीतकार शांता जनार्दन शेळके यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1909 साली प्रसिद्ध भारतीय महाराष्ट्रीयन अभिनव मराठी ज्ञानकोशकार व लेखक गणेश रंगो भिडे यांचा जन्म झाला. सन 1939 साली पद्मश्री व अर्जुन पुरस्कार सन्मानित भारतीय ॲथलीट खेळाडू गुरुबचन सिंह यांचा जन्म झाला. सन 1997 साली ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय आधुनिक आसामी साहित्याचे प्रणेते, लेखक व कादंबरीकार बिरेंद्र कुमार भट्टाचार्य यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1929 साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक व राजकारणी सुनील दत्त यांचा जन्म झाला. 1970 साली भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू आणि भारतीय राष्ट्रीय क्रिकेट संघाचे विद्यमान मुख्य निवडकर्ता सुनील जोशी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1903 साली बख्ती सिंह, भारतीय प्रचारक, सुविख्यात बायबल शिक्षक आणि प्रचारक यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1961 साली स्विस मानसशास्त्रज्ञ कार्ल गुस्ताफ जंग यांचं निधन झालं. सन 1941 साली स्विस अमेरिकन रेसकार चालक व शेवरलेट मोटार कार कंपनीचे सहसंस्थापक आणि फ्रोंटेनॉक मोटार कॉर्पोरेशनचे संस्थापक लुईस शेव्रोलेट यांचं निधन झालं. सन 1984 साली शीख संघटना दमदमी टकसालचे प्रमुख लष्करी नेते आणि खलिस्तान चळवळीचे नेता जनरल सिंह भिंडारानवाले यांचं निधन झालं.
आजच्याच दिवशी सन 1982 साली भारतीय राजकारणी व कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री डी देवराज उर्स यांचं निधन झालं. 2004 साली रोनाल्ड रेगन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता आणि सोबतच तुम्ही स्पॉटीफाय या म्युझिक ॲपवर रेडिओ MPSC गुरु हे पॉडकास्ट देखील ऐकू शकता. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे, तेव्हा तुमचे फीडबॅक द्यायला विसरू नका. आणि हो, जर तुमचे चांगले फीडबॅक तुम्ही जर आम्हाला रेकॉर्ड करून पाठवणार असाल तर आम्ही तुमचे फीडबॅक आमच्या रेडिओ MPSC गुरु या चॅनलला नक्की ऐकवू. तेव्हा तुमचे फीडबॅक द्यायला विसरू नका.